मस्तपैकी अशा वाकट्या आपल्या तयार झालेल्या आहेत.
नको नको.
तर काय बोलता हो?
साफ कर जरा बरं.
करायचे, त्याला कट्स नाही मारत बाबा.
कट नाही, कट नाही ना.
कट नाही मारत. हे बघा मित्रांनो, जबरदस्त असे. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला आपल्या चॅनलवरती एक रेसिपीची व्हिडिओ दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण जाणार आहोत, पप्पा आणि मी चाललोय गाडी घेऊन मच्छीला मोऱ्यावरती धक्क्यावर. तर सर्वात आधी आपण तिथे जाणार आहोत. त्या वेळेला तिकडे आपण गेल्यानंतर तिकडे मच्छीचा भाव करणार आहोत. तर कुठली मच्छी भेटणार आहे ना आपल्याला तिकडे गेल्यावर समजणार आहे. तर आता डोलीची मच्छी आली असेल, आपल्याला मस्तपैकी एकदम ताजी मच्छी बघायला भेटणार आहे, खायला पण भेटणार आहे. तर त्याआधी आपण त्याच्यासाठी आपण चाललोय आता मोऱ्यावर. तर जेव्हा मच्छी भेटेल तर ती आपण तिकडची मच्छी पण दाखवणार आहोत आणि घरी येऊन आजची रेसिपी पण दाखवणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग आता आपण डायरेक्ट मोऱ्यावर गेल्यावरच भेटूया.
देव शंभराची, हे शंभराची देव, हे शंभराची, हे शंभराची आहे.
अरे विचार प्राइस
या ठेवेली काय ना काय देव मी
विदेश काय बघतो फक्त काय.
मच्छी
बाबा कशा?
शंभराचे देव.
100, 50.
काय ते चार वरण शंभराचे.
कापायला.
कोलबी देव, ही कोलबी देव, जिल्हा देव, यो जिल्हा, यो यो देव.
कसं बोलतो?
यो घेऊ.
200.
200 200.
काय चाला.
यो हा 1200. 800 केलं पण. हे चिंबोरी 700 रुपयाची.
बोंबील बघूया ते बोंबील काय
चल बोलू.
बर पाहू बाबा. भाव तर काढून बघ.
तुम्हाला बोलू
बोंबील नाही राहणार.
काय बोललो सर?
150. चढला काय वाटत
तुझं मी ना काय बोललो, काय लोक बोलली
500.
300 रुपये बोललात ना.
मग
मला वाटलं मच्छी वापस जात नाही. बघ किती महाग एवढा पडलाय तरी बघ देतच असता. विश्वास आहे उद्या पण चालू आहे, कोण देत नाही.
हा ते तर आहे.
मग
नवरा जेव्हा महाग आहे मित्रांनो, या वागते हो मस्त मस्त मित्रांनो.
वागतं मस्त आहे, या पण चांगले आहे.
हा ते तर आहेतच. बोंबील बोंबील जास्त पडलंच पण नाही, वागत्यात जास्त पाहिजे.
बोंबील पडलंच पण बोंबील 100 रुपये.
तुला बोंबील किती महाग आहे?
मग तुला सांगतो काय, वाकत आहे ती.
काय
देव ही देव ही देव कोलबी कोणची 250 दे
ती कोलबी कोलबी कशी? हीच
हो आता 200 बोलली.
200 दे 200 भरतय बघ.
आत्ता 200. नाही नाही नाही, नको नको
तर काय बोलता हो जितक्या आहे ग आम्ही आखेन टाकून घाल.
नको नको. मी साफ करताना परत भाजी ते बर्फात ठेवायचं. त्यांना कोणाला काय
हो भाऊ काय देत
नको नको.
150 दे.
शंभर.
100चं बघतो बोलते, त्याचं काय विचारतं?
हा कोलबी नाही देणार, नाही देणार.
हा ती 100ची बोलून तर बघ.
चल बघू.
ये कोलबी
शंभर देऊ.
काय एवढी कोणी दिली ना कोलबी 100 तर फुकाची दे. एवढी कोणी दिली तर ह्यो जिल्हा कोलबी आहे बघ. 400-300 बोलतो आपला.
पावसाचा लेख आला, चांगला भाग बनवला आम्ही. चला लावूया.
काय हा लाव चल.
काय काय बघ तू बघ, एवढा रुपये तरी बघ किती महाग.
मित्रांनो बघितलं तुम्ही किती मच्छी महाग आहे. तर चला आता आपण ज्या वाकट्या घेतल्यात ना त्याची आपण रेसिपी करूया. आता तुम्हाला रेसिपी करताना दाखवतो मित्रांनो. तर चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊया, ती रेसिपी कशी करायची ती दाखवतो. गाईज तर या बघा,
किती 100 रुपये वाटते बघ. चालेल, मोठ्या वाटते 100च्या तिन्ही चिकार दिलेले ना, तसं कोण नसते.
या बघितल्यात तुम्ही मित्रांनो, आता या 100च्या वाकट्या घेतात. चला आता आपण या आधी साफ करून घेऊया.
100 रुपये ही माझ्यासाठी आणली.
बघा मित्रांनो, ती सर्वात आधी पप्पा वाकटी सोलतात. आजची नी जबरदस्त अशी रेसिपी करून दाखवणार तुम्हाला, जबरदस्त अशी. तरी बघा हे आमचे सोनं अभ्यास करायला बसले.
दादा, आपली
मित्रांनो या माशाचं नाव आहे वाकटी, सिल्वर फिश. कशी साफ करायची आहे ना ते बघा आधी. याचे मस्त असे पीस करायचे आहेत. त्याला कट्स नाही मार बाबा,
कट नाही म्हणजे कट नाही म्हणून ना
कट नाही मारते. हे बघा मित्रांनो, जबरदस्त असे पीस केलेत आपण. याचं तुम्ही तोंड बघा, तोंड चे दात आता खाली ठेव, खाली.
अरे पण तू कर ना.
हे बघा याचे जे दात बघा, दात दाखवा बाबा,
जास्त लागतात.
दात एकदम माणसासारखं.
माझा डाग रक्त किती येते डागला तर
हे बघा दात बघा,
बाबा लागलंच रक्त आहे ते.
तर ही एवढी आपली सगळी मच्छी आधी आपण ना मित्रांनो कट करून घेऊया. आधी जेव्हा कट करून होईल तेव्हा जे लागणारे साहित्य काय काय आहेत ना ते मी तुम्हाला दाखवतो आता. तर ते बघा मित्रांनो, या आपल्या वाकठ्या मस्तपैकी धुवून झालेल्या आहेत. हा, या शाहूनी घेतल्यात. शाहू बोलते मी आज करणार आहे, तूच करणार आहेस ना? नाही मग मी करू? नाही, मम्मा करत आपले. अरे बघा, तर याला जो लागणारा साहित्य आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो हे बघा, हे आपली मच्छी सगळी इथं धुवून ठेवलेली आहे आणि आपल्याला आता हिला फ्राय करायचे आहे. मला ह्याच्यात जे लागणारे साहित्य आहेत ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, इथं घेतलेले आपण हळद, हा आगरी कोळी मसाला आहे आणि हा चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि हा लाल आपला मसाला आहे आणि हा फिश मसाला आहे मित्रांनो. तर हा फिश मसाला आणि हा आगरी कोळी मसाला हा याच्यामध्ये म्हणजे स्पेशल आहे, तर याच्यावरती चव होणार आहे मित्रांनो. हे आपल्याला वाकटे आहेत ना ते फ्राय करायचे आहेत. तर चला आता आपण हे फ्राय करायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण याला मॅरिनेट करणार आहोत. हे सगळे मसाले आहेत ना हे याच्यामध्ये मिक्स करा आणि 15 मिनिटं यांना मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. टाक.
धुतलं ना मम्मी त्याला.
याला मस्तपैकी आपण
हा. अरे हा मला बघत
आजची व्हिडिओ मस्तपैकी वाकट्यांची रेसिपी, वाकटी फ्राय Recipe आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू आपण. यानंतरची प्रोसिजर काय आहे ना मित्रांनो, आपण जे कशा फ्राय करायचे आहेत ना ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. तर फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. हे बघा जबरदस्त असे आपण आता याला सर्व मसाला लावून आपले तयार झालेले आहेत. तर याला आपण आता 15 ते 20 मिनिटं मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. असाच याला ढाकून ठेवणार आहोत.
शंकर कोण आहे?
तर इकडं बघा, आपण तवा घेतलेला आणि तवामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आणि या वाकट्या ज्या आपण घेतलेल्या आहेत ना, त्याच्यासाठी आपण पीठ घेतलेलं आहे फ्राय करायला. हा कसला पीठ आहे? तांदळाचा पीठ घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण फ्राय करणार आहोत आजच्या या वाकट्या. तर व्हिडिओ चांगली होणार आहे, म्हणजे मच्छी पण चांगली फ्राय होणार आहे. तर तुम्ही बघत राहा फक्त. सर्वात आधी सर्व वाकट्यांना, म्हणजे सर्व नाही, जेवढ्या लागणाऱ्या वाकट्या आहे आधी तेवढ्या वाकट्यांना आपण आधी पीठ लावून घेणार आहोत. आणि त्याच्यात सोबत आपण घेतलेला आहे लसूण. तुम्हाला दाखवतो, हे बघा, हा लसूण आहे आणि याच्यासोबत तो चेचून टाकायचा आहे आपल्याला. तर त्याची चव याच्यामध्ये येईल, म्हणजे जे आपण वाकट्या फ्राय करू ना त्याची टेस्ट याच्यामध्ये येणार आहे. तर ते जबरदस्त लागतात. तुम्ही मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला कशी वाटेल ते नंतर मग मला कमेंटमध्ये सांगा का आपली रेसिपी कशी होती, आणि तुम्ही ट्राय करून सांगा मग कशी होती आपली ती. तर आधी याच्यामध्ये आपण हे बघा, हा लसूण चेचलेला आहे, तो आपण टाकणार आहोत. आपलं तेल पण मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता एक एक वाकटीचे पीस आपण यात टाकून घेऊया. साईड आपण आता ही पालटून घेऊया आधी. मित्रांनो, पीठ आपण का लावलाय त्याचं पण कारण आहे, कारण की ते खाली तव्याला मग चिपकलं जात नाही, त्याच्यासाठी आपण तो पीठ लावलेला आहे. तांदळाचा भाकरीचा पीठ आपण घेतलेला आहे. आणि एक साईडला बघताय इथं पण तवा आहे, इकडं आपली भाकरी, हे बघा. हा, तर मित्रांनो या साईडला आपली भाकरी होणार आहे आणि या साईडला आपल्या वाकट्या.
कसल्या भारी नाही. तर मित्रांनो, हे बघा, आपल्या मस्तपैकी झालेल्या आहेत. आता एकदा आपण पलटी मारून घेऊया. आणि हे बघा पीठ, मित्रांनो, पीठ लावण्याचं कारण हाच आहे. तुम्ही आता बघू शकता हो का, या ऍक्च्युअल मध्ये बिना पिठाच्या पण फ्राय करता येतात आपल्याला, पण आपण पीठ का लावतो, कारण की ते तव्याला वाकटी आहे ना, जी म्हणजे मच्छी आहे ती चिपकत नाही, त्याच्यासाठी आपण पीठ वापरलं. आणि तुम्ही आता बघू शकता का आपली एक पण अशी वाकटी चिपकलेली नाही आहे. सगळ्या बघा किती इझिली पलटी मारलेली आहेत. तर चला आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. मस्तपैकी एकदम अशी क्रिस्पी टाईप मध्ये आपल्या वाकट्या झालेल्या आहेत. त्याचा थोडा तेल उतरवून घेऊया आपण. अशाच आता सगळ्या आपण या ज्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या फ्राय करून घेऊया. मग डायरेक्ट सर्व फ्राय करून झाल्या का आता शेवटला आपण भेटूया. तुम्हाला आपण सर्व फ्राय केल्यानंतर सर्व मी वाकट्या दाखवीन तर किती फ्राय करून त्या क्रिस्पी झालेल्या आहेत त्या. गाईज, तर या बघा आपण एक साईडला आता या काढून ठेवलेल्या आहेत आणि या आता मस्तपैकी पहिले ताटात काढून घेणार आहोत. याचा तेल हे बघा, सर्वात आधी या आपण तुम्हाला सर नंतर सर्व आपण ज्या फ्राय केलेल्या आहेत त्या दाखवणार आहोत. आपला गॅस बीस पण बंद करून ठेवलाय. तर या बघा एकदम क्रिस्पी क्रंची मस्तपैकी अशा वाकट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मित्रांनो, कशा वाटल्या आपल्या वाकट्याने आपली रेसिपी हे कमेंट मध्ये नक्की सांगा. तर मग कशी वाटली आपली आजची व्हिडिओ, आजची रेसिपी कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही बघा आमची सोनू, सोनू काय बोलतेस? ती काहीतरी बोलायचं आहे तिला, बोल काय. हा खाशील ना वाकटे तू आज? हा ओके. ती आज खुश आहे कारण की तिला वाकट्या खायच्या आहेत. भरपूर दिवसानंतर ती बोलत होती का मला वाकट्या खायच्या आहेत, तर तिच्यासाठी आपण वाकट्या आणलेल्या आहेत. तर चला मग आपण मित्रांनो भेटूया अशाच नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye.